सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीनिमित्त यावर्षीही रामनवमीला या ठिकाणी सप्ताह बसला होता आणि सप्ताह झाल्यानंतर आज हनुमान जयंती हे पळशी गावातील जे कोण नोकरदार वर्ग असतील, शेतकरी वर्ग असतील, दरवर्षीप्रमाणे एक जागृत देवस्थान या ठिकाणी सर्वजण येतात आणि माझ्या माहितीनुसार तालुक्यातील सर्वात मोठी जयंती या ठिकाणी अ, आज या ठिकाणी साजरी झाली. आता उद्या या ठिकाणी गावचा खाडा, परवा दिवशी गावच्या या ठिकाणी द- दंडवट असतात आणि त्यानंतर संध्याकाळचा त्या ठिकाणी छबीन असतो आणि परवा दिवशी म्हणजे मंगळ अ, मंगळवारी त्या ठिकाणी दिवसभर अ, या ठिकाणी नांदवळकर तमाशा होणार. त्यानंतर चार पाच वाजता कुस्त्या, कुस्त्या सुद्धा मोठा या ठिकाणी आखाडा असतो आणि कुस्त्या झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा तमाशा असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी या हनुमान मनाचा जो काही हिशेब असेल या ठिकाणी सर्व हिशेब वगैरे सर्व होतो. एकदम म्हणजे असा एकही माणूस अगदी लहान पोरापासून बारक्या म्हाताऱ्या माणसापर्यंत की सर्वांचंच हे श्रद्धास्थान आहे. तरी जे कोण बाहेर सर्व असतात सर्वजण या ठिकाणी एक एक येतात आणि एक विचारणे जगाची देवाणघेवाण होते. जे कोण वर्षभर भेटलेले नसतात त्या ठिकाणी एकामेकांच्या भेटी गाठी होत्यात आणि यातून खरं देवाणघेवाण विचारांची देवाणघेवाण होते आणि गप्पा सगळे होत्यात, एकामेकांची खुशाली या ठिकाणी विचारली जाते.
दरवर्षी सालाबादप्रमाणे पळशी गावची यात्रा ही बारामती तालुक्यामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. आणि आमच्या गावचं जे ग्रामदैवत आहे रोकडोबा, तर या ग्रामदैवताची ही यात्रा असून आजच्याला हनुमान जयंतीचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये गावातले सर्व हजारो त्या ठिकाणी आबालवृद्ध या ठिकाणी हनुमान जयंतीला उपस्थित असतात. या पळशी गावातून जे बाहेरगावी लोक आहेत, म्हणजे पुणे, मुंबई या ठिकाणी जे लोक आहेत किंवा बाहेरगावी आहेत, ते सर्व लोक त्या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. यात्रा ही एकूण चार दिवस चालत असते. त्यामध्ये दंडवटाचा कार्यक्रम असतो, छबिन्याचा कार्यक्रम असतो, तमाशा असतो, कुस्त्यांचा कार्यक्रम असतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आमची गावची यात्रा ही पार पडत असते. सर्व गावातील आबालवृद्ध हे या ठिकाणी यात्रेसाठी सहकार्य करत असतात. आणि पळशीचं एक वैशिष्ट्य असं आहे की यात्रा ही अतिशय शांततेने पार पडत असते आणि सर्व लोक या ठिकाणी हनुमानावर श्रद्धा ठेवून यात्रेमध्ये सहभागी होत असतात आणि यात्रा ही उत्साहात पार पडत असते.
सालाबादप्रमाणे दोन हजार पंचवीस हनुमान हनुमानाची यात्रा पळशी गावामध्ये अतिशय सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने उत्साहामध्ये पार पडते. मी सर्व ग्रामस्थांना या यात्रेनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य यात्रा पार पाडण्याकरता सर्व ग्रामस्थांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
बोला हनुमान महाराज की.
ओके.